नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली ही मालिनीताई जी आहे ती या काव्याला बोलते की काव्या, तुझी जेव्हा एक्झाम होईल ना तेव्हा तुझ्या मित्रमैत्रिणींना घरी बोलाव. त्यावेळेस इकडे ही काव्या बोलते की माझी फक्त एकच मैत्रीण आहे अनिशा, असं ही काव्या मालिनीताईला सांगत असते. दुसरीकडे आता काव्या ही आटोपून इकडे कॉलेजला निघालेली असते आणि तेव्हा तिथे हा आपला जीवा जो आहे तिथे कॉलेजच्या तिथे आलेला असतो. तेव्हा जीवा आता आपल्या हातामध्ये गुलाबाचं फूल घेऊन काव्याला प्रपोज करत असतो. त्यावेळेस इकडे ह्या मालिनीची एक मैत्रीण तिथे असते, ती लगेच ह्या मालिनीला कॉल करते आणि बोलते की अगं तुझ्या सुनेचं लग्न झालं तरी अफेअर सुरू आहे, तिला एक मुलगा प्रपोज करतोय, मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय, असं ही मालिनीची मैत्रीण जी आहे ती मालिनीला फोनवर बोलत असते. मालिनी बोलते की मला बघू द्यास नेमकं नेमकं तो मुलगा कोण आहे ते, असं मालिनी जी आहे ती या मैत्रिणीला फोनवर बोलत असते. तर मित्रांनो, तो मुलगा दुसरा तिसरा कुणीच नसून तो आपला जीवाच असतो. आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.